आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महाविकास आघाडीत मोठा भाऊ छोटा भाऊ यावरून विधानसभेला होणार मोठा वाद. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या आधी काँग्रेसचे उमेदवार निवडून आणणे यात मोठा संभ्रम होता. मात्र निकालानंतर महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष काँग्रेस ठरला आणि 48 जागांपैकी तब्बल 13 जागा आपल्या पदरात खेचून आणत त्यामुळे विधानसभेला काँग्रेसने तटस्थ राहून आपण सर्व 288 जागांवर उमेदवार देणार असा इशारा दिल्यानंतर महाविकास आघाडीत मोठे मतभेद सुरू झाले. त्यामुळेच महाविकास आघाडीचा लोकसभा निवडणुकीनंतर चांगलाच आत्मविश्वास वाढला आहे. एकंदरीतच विधानसभेला उद्धव ठाकरे गट व काँग्रेस राज्यात सर्वात जास्त आमदार आपले निवडून यावा यासाठी महाविकास आघाडीतून बाहेर पडत आगामी नगरपालिका आणि विधानसभा निवडणुकीत आत्मविश्वास वाढला. एकंदरीतच विधानसभेला उद्धव ठाकरे गट व काँग्रेस राज्यात सर्वात जास्त आमदार आपले निवडून यावा यासाठी महाविकास आघाडीतून बाहेर पडत आगामी नगरपालिका विधानसभा निवडणुकीत सहानुभूतीची लाट लक्षात शिब आजमावणार हे बाकी चित्र स्पष्ट झाले. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत महायुतीचा मिशन 45चा नारा फेल करत उद्धव ठाकरे शरद पवारांनी जो महायुतीला धक्का दिला यावरून काय वाटते तुम्हाला? विधानसभेला कोणत्या दोन पक्षांचा डंका जास्त वाजणार आणि कोणाचा दारुण पराभव होणार? कमेंट करून नक्की सांगा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.